महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत साईबाबा मंदिर, तरोडा बुजुर्ग येथे भव्य पदयात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या पदयात्रेत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम, SC ST OBC विभागाचे विनायक सगर, सतीश देशमुख, बन्नू देशमुख, राष्ट्रवादीचे जीवन घोगरे पाटील, उत्तमराव सोनकांबळे, भाजपाचे सखाराम तुपेकर, संतोष मुळे, संदीप पावडे, ॲडव्होकेट धम्मा कदम, शहर प्रमुख शिवसेना SC ST OBC विभाग नांदेड सो ज्योती मनीष कदम, माजी नगरसेविका तरोडा बुजुर्ग नांदेड अशोक देशमुख, निलेश कुंटुरकर, संजय कांबळे, गौतम सोनकांबळे, विकास देशमुख, राजू देशमुख, विक्की गायकवाड, प्रवीण वाघमारे, आकाश कदम, सुनील नगोरे, अमित थुल्ले, अमित लिंबेकर, RPIचे महेश आठवले, अशोक टाक व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रचाराची धुमाळ चालू आहे आणि आता 3 दिवसावर मतदान आहे. त्या निमित्ताने महायुतीचे उमेदवार लाडके प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या प्रचारात प्रचार करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी रॅल्याचे काम चालू आहे, म्हणजे संपत आहे आणि लास्ट टप्प्यामध्ये असल्यामुळं एक दिवस मतदान प्रचार एकच दिवस राहिलेला आहे, 2 दिवस. आणि यासाठी बऱ्याच ठिकाणी म्हणजे विष्णुनगर आणि तरोडा भागातील हे सुद्धा प्रचार रॅलीची सुरुवात झालेली आहे. या उपस्थिती विनायक सगर, आमचे धम्मा कदम नगरसेवक, संतोष मुळे आणि बंडू देशमुख हे सर्व उपस्थित, मुख्य आमचे चव्हाण साहेब, सुशील, सर्व आमचे मनमीत, सर्व आमची गावकरी मंडळी, मित्रमंडळी या भागातील सर्व या प्रचारामध्ये सामील झालेले आहे आणि प्रचार जोरात चालू आहे.